नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण जन्माष्टमी स्पेशल अशी पोह्यांची बर्फी करणार आहोत. गोपाळकाळा असल्यामुळे काहीतरी पोह्यांचं झालंच पाहिजे, तर त्यामुळे आपण मऊसूद खुसखुशीत अशी बर्फी करणार आहोत. श्रीकृष्णाच्या आवडीचे पोहे आणि ड्रायफ्रूट वापरल्यामुळे ही आपली बर्फी हेल्दीसुद्धा होणार आहे. करायला एकदम सोपी आहे. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता इथे बघा, बर्फीसाठी काही काही साहित्य लागणार आहे ना, ते इथे काढून बाजूला ठेवलेलं आहे. आता आपल्याला लागणार आहे मेन साहित्य म्हणजे पोहे, कारण आपण पोहेची बर्फी करणार आहोत. तर आता तुम्हाला वाटेल पोहे कुठले घ्यायचे, तर पोहे बघा, जे आपण रोज पोहे करतो तर तेच पोहे घेतलेले आहेत रोजच्या आपल्या वापरातले. तर आपल्याला लागणारं साहित्य बघा, खोबरं आहे, सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे, त्याचबरोबर शेंगदाणे आहेत, त्याचबरोबर गूळ आहे, नंतर इथं तूप मी वितळून घेतलेलं आहे अर्धी वाटी, त्याचबरोबर वेलची जायफळची पूड आणि काजू बदाम हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथं सगळी तयारी करून घेतली ताटामध्ये. आता तुम्हाला प्रमाण सांगते. तर साहित्यामध्ये बघा, 1 कप पोहे, पाऊण कप खिसलेलं सुकं खोबरं घेतलंय, अर्धा कप शेंगदाणा घेतलेला आहे, त्याचबरोबर 100 ग्रॅम काजू आणि 100 ग्रॅम बदाम घेतलेत, तूप वितळून घेतलंय, जायफळ आणि वेलचीची पूड, 1 कप पोहे वापरले, त्यासाठी 1 कप गूळ वापरलेला आहे. आता तुम्हाला साहित्याचं प्रमाण कळलं असेल, पण ह्याच्यातलं कमी जास्त तुम्ही करू शकता. गूळ आणखीन जर आवडतंय तर त्याचं प्रमाण वाढवू शकता, किंवा आणखीन तुम्हाला काही ड्रायफ्रूट वाढवायचे असतील ते सुद्धा वाढवू शकता. तर इथं अशी तयारी करून घेतलेली आहे. आपण लगेच बर्फी करायला घेऊयात. ते म्हणजे गॅस चालू करून कढई ठेवूयात आणि 2 चमचे आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे पोहे. पोहे आपल्याला छान चुरचुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. पोहे भाजत असताना मात्र गॅस मिडियम टू लोच ठेवायचा आहे. फास्ट गॅस ठेवला तर ते लगेच कडक होतील, त्यामुळे मध्यम टू लो गॅसवरती छान पोहे हे चुरचुरीत होईपर्यंत आपल्याला भाजायचे आहेत. तर छान भाजल्यानंतर बघा, इथे मला आणखीन थोडंसं तूप कमी वाटतंय म्हणून 1 चमच आपण वरनं तूप घालणार आहोत आणि पुन्हा हे पोहे भाजून घेणार आहोत. पोहे भाजायला जवळजवळ 3 ते 4 मिनटं लागतात. तर मध्यम गॅसवरती आपण छान पोहे भाजून घेऊयात. तर पोहे आपले इथं भाजलेत बघा, इथे तुम्हाला पोहे आकसलेले दिसत असतील म्हणजेच भाजलेत आणि कलरसुद्धा चेंज झालेला आहे. आता भाजलेले पोहे आपण खाली एका ताटामध्ये काढून घेऊयात. आता त्याच कडेमध्ये आपल्याला पुन्हा 2 ते 3 चमचे तूप घालूयात आणि आपण जे काजू बदाम घेतले होते ना ते सुद्धा फ्राय करून घेऊयात. म्हणजे ना आपली बर्फी खायला छान चवदार होते आणि भाजल्यामुळे हे ड्रायफ्रूट छान कुरकुरीत असे होतात, त्याच्यामुळे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, कलर चेंज होईपर्यंत भाजायचे आहेत. इथं तुम्हाला कलर चेंज झालेले दिसत असेल. आता लगेच आपण खाली एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. आता अगोदरचं तूप आहे ना त्याच्यामध्येच आपण घेतलेलं खोबरं घालणार आहोत आणि भाजून घेणार आहोत. खोबरं भाजत असताना तूप घालायची गरज पडत नाही, कारण का तर खोबऱ्याला स्वतःच असं तेल असतं, त्याच्यामुळे जे अगोदरचं ते तूप होतं त्याच्यातच आपण हे खोबरं भाजून घेणार आहोत. खोबरं भाजायला वेळ लागत नाही, लगेच भाजलं जातात. खोबऱ्याला एकटं सोडायचं नाही, नाहीतर करपलं जाईल. हलकंसं सोनेरी झालं की खोबरं आपल्याला लगेच काढून घ्यायचं आहे.
नंतर ते खाली एका ताटामध्ये काढलं. आता त्याच कढईमध्ये आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर हलकेसे अगोदर शेंगदाणे भाजलेले आहेत, कारण शेंगदाणे खवंट होतात म्हणून मी थोडेसे भाजूनच ठेवते. शेंगदाणेसुद्धा हलकेसे आपले गरम झाले की मग आपल्याला घालायचं आहे 2 चमचे तीळ आणि अर्धा चमच खसखस, म्हणजे ते सुद्धा ह्याच्याबरोबर भाजून निघतील. आता मस्तपैकी आपल्याला हे हलवत राहायचं आहे. गॅस आपण आता बंद करणार आहोत, कारण का कढई खूप गरम आहे, त्याच्यामुळे इथं गॅस बंद करून छान असं भाजून घेतलेलं आहे. आता भाजलेले जिन्नस सगळे एका ताटामध्ये काढलेले आहेत. आता आपल्याला पूर्णपणे हे थंड करून घ्यायचे आहेत. थोडं थोडं ताटामध्ये आपण असं पसरून देऊयात, म्हणजे हे लवकर थंड होतील. किंवा तुम्ही फॅनखाली लगेच ठेवलात ना तर हे पटकन थंड होतात. तर पोहेसुद्धा आपले बघा किती छान भाजलेत, कलर चेंज होईपर्यंत, म्हणजे आपली होणारी बर्फी छान चवदार होणार. आता बघा सगळे जिन्नस थंड झालेत. थंड झाल्यानंतर खोबरं बघा चुरचुरीत असं झालंय आणि पोहेसुद्धा बघा हातामध्ये आपण अशा प्रकारे दाबून घेतले तर लगेच त्याचा चुरा होतो, म्हणजेच की थंड झाल्यानंतर छान कुरकुरीत असे हे पोहे होतात. आता जे पोहे आहेत ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान असे वाटून घ्यायचे आहेत. वाटत असताना दूध पाणी घालायचं नाही. हे मिक्सरला फिरवल्यानंतर मस्त असं बारीक होतं रवाळ. बघा इथे मिक्सरला फिरवून आणल्यानंतर छान रवाळ असं बारीक झालेलं आहे, पण ह्याच्यामध्ये दूध पाणी आपल्याला घालायचं नाही. आता आपण मिक्सरला लावलेले जे पोहे होते ते एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत आणि आपले बाकीचे राहिलेले जे ड्रायफ्रूट आहेत ते सुद्धा आपण अशा पद्धतीनेच मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहोत. पण तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं का नाही? केलं असेल तर ठीक आहे, नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील माझे असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. तर ड्रायफ्रूटसुद्धा बघा असे रवाळच आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते खाताना खूप छान असे लागतात, जास्त बारीक करायचे नाहीत. तर 2 बॅचेसमध्ये मी थोडं थोडं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर मस्त इथे असं वाटून झालेलं आहे. बघा इथं ह्या पद्धतीने आपल्याला वाटायचं आहे. वाटत असताना दूध पाणी आपल्याला घालायचं नाही. आता सगळे जिन्नस आपण एकाच भांड्यामध्ये काढलेले आहेत. कुठलाही गोडाचा पदार्थ करायचं झालं तर त्याच्यामध्ये एक चुटकीभर मीठ घातलं तर त्याची चव आणखीन वाढते, त्याच्यामुळे आपण थोडंसं मीठ घालूयात. आणि नंतर घालायची आपल्याला वेलची आणि जायफळची पूड आत्ताच घालून घ्यायची आहे. आणि आता आपण छान असे मिक्स करणार आहोत, कारण आपण पोहे वाटलेले होते का नाही ते खाली आहेत आणि वरती आपण ड्रायफ्रूट वाटलेले ते आहेत, त्याच्यामुळे एकजीव होण्यासाठी छान असं आता आपण मिक्स करणार आहोत. तर बघा हे छान असं एकजीव मिक्स झालेलं आहे. तुम्ही ही पावडर अशी जरी खाल्लात ना तरीसुद्धा खायला खरंच खूप भारी लागतात, किंवा तुम्ही त्याचे लाडूसुद्धा करू शकता. तर आज आपण करत आहोत बर्फी. तर आता बघा गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे, 1 कप इतका गूळ घातलेला आहे. गूळ हा बारीक चिरून घातलेला आहे. तुम्हाला जर गोड जास्त आवडत असेल ना तर इथं तुम्ही आणखीन अर्धा कप गुळाचं प्रमाण वाढवू शकता, किंवा अर्धी साखर अर्धा गूळ घातला तरीसुद्धा चालू शकेल.
गूळ बघा आपल्याला असा थोडासा फेसाळायला वाटला की ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे इतकं पाणी घालणार आहोत. पाणीसुद्धा जास्त घालायचं नाही किंवा इथं आपल्याला पाक वगैरे करत बसायचा नाही. तर बघा इथे गूळ फेसाळलेला तुम्हाला दिसत असेल, छान असं मिक्स करायचं आहे. असा गूळ फेसाळलेला दिसला की मग आपण तयार केलेली ही सगळी मिश्र पावडर ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायची आहे. पाणी मात्र थोडंच घालायचं आहे. जर पाणी नाही घातलं तर आपली बर्फी ही कडक होईल, त्याच्यामुळे थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे आपली बर्फी ही नरम सॉफ्ट होईल. गॅस आता आपल्याला बंद करायचा आहे आणि छान असं आता हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजेच की मिक्स करून घ्यायचं आहे. बघा ह्या पद्धतीत मस्तपैकी मिक्स करायचं आहे. छान असं हे मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला हे गरम गरम असतानाच बाकीची प्रोसेस करायची आहे. हे जर थंड झालं तर आपल्या ह्याच्या वड्या पडणार नाहीत. तर खाली बघा ज्याच्यामध्ये आपण वड्या पाडणार आहोत त्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तर इथं ताटामध्ये मी वड्या पाडणार आहे, त्यामुळे त्याला तूप लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण जे केलेलं मिश्रण होतं ना ते ताटामध्ये आपण घालून घेणार आहोत. आणि छान असं आता आपल्याला स्पॅच्युलाच्या मदतीने किंवा तुम्ही पेल्याला तेल तूप लावून त्यांनी जरी थापलत ना तरीसुद्धा सहज येतं. पण हे गरम गरम असतानाच आपल्याला करायचं आहे. जर तुम्ही थंड झाल्यानंतर करायला गेलात तर होणार नाही. गरम गरम असतानाच आपल्याला ताटाला तेल तूप लावून थापून घ्यायचं आहे. तर इथं पेल्याला बघा मी तूप लावलेलं आहे आणि पुन्हा एकदा अशा प्रकारे दाबून घेते. असं पेल्याने दाबल्यामुळे ना ही बर्फी छान अशी सेट होते, दाबून बसते, वड्या मस्त पडतात. त्याच्यामुळे असं आपल्याला एखाद्या पेला वाटी घेऊन दाबायचं आहे. वरून छान आपली बर्फी दिसण्यासाठी किंवा बर्फीला चवीला सुद्धा खूप भारी लागण्यासाठी थोडेसे इथं मी सुक्या खोबऱ्याचे काप घातलेले आहेत, काजू बदाम आणि पिस्ता घातलेला आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण हे घातल्यामुळे दिसायला जरा बर्फी छान दिसते आणि खाताना सुद्धा चवीला भारी लागते. आता हे सुका मेवा घातल्यानंतर आपल्याला पुन्हा दाबून घ्यायचं आहे. गरम असतानाच दाबायचं आहे, म्हणजे तो छान असा बर्फीला चिटकून बसला जाईल. पण हे बर्फीचं मिश्रण गरम गरम आहे ना तोपर्यंतच आपल्याला ही कामं करून घ्यायची आहेत. नंतर वरून थोडीशी आपण खसखस भुरभुरणार आहोत, पण ही खसखस भाजलेली आहे. आता आपण खसखस भुरभुरली ना मग पुन्हा एकदा पेल्याने अशा प्रकारे दाबून घेणार आहोत. आता हे खूप मिश्रण गरम असं आहे, आपण ह्याला थोडंसं थंड करणार आहोत, पूर्ण थंड करायचं नाही. थोडंसं थंड झालं की मग आपल्याला लगेच ह्याच्या वड्या पाडायला घ्यायच्या आहेत. तुम्ही जर पूर्ण थंड झाल्यानंतर वड्या पाडायला गेलात तर ह्याच्या वड्या पडणार नाहीत, हे थोडंसं घट्टसर असं होतं. त्यामुळे हे मिश्रण थोडंसं थंड झालं की आपल्याला लगेच वड्या पाडायच्या आहेत. तर वड्या बघा इथं मी चौकोनी आकारामध्ये पाडलेल्या आहेत. तुम्हाला जर डायमंड आकारामध्ये आवडत असेल तर तशासुद्धा तुम्ही वड्या कापू शकता. तर बघा एकसारख्या वड्या कापून झालेल्या आहेत आणि आता इथं तुम्हाला मी बाहेर काढताना सुद्धा दाखवत आहे. एकदम मस्त परफेक्ट अशी आपली पोह्यांची बर्फी झालेली आहे. आता जिथं मी पोहे वापरले तिथं तुम्ही मखाणे जरी वापरलात आणि मुलांसाठी बर्फी केलात तर ती एकदम हेल्दी अशी होईल.
आता बर्फी तुम्हाला मोडून दाखवते. बघा, सहज मोडली जाते. अगदी खुसखुशीत मऊसूत पेढ्यासारखी आपली चवदार बर्फी झालेली आहे. खरंच तुम्ही जन्माष्टमी येत आहे थोड्या तरी प्रमाणामध्ये करून बघा, अगदी सगळ्यांना बर्फी आवडणार, तोंडात टाकता विरघळणारी आपली ही पोह्यांची बर्फी तयार झालेली आहे. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.